नमस्कार. सर्वप्रथम माझ्या चॅनलवर आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आज आपण पाहणार आहोत मकर संक्रांतीचे महत्त्व व काही आख्यायिका. मकर संक्रांत हा पौष महिन्यात येणारा सण आहे. तसं संक्रांतीचा अर्थ हस्तांतरित करणे असा होतो. संक्रांती तशा वर्षभरातून एकूण 12 असतात, म्हणजे 12 राशींचे भ्रमण होत असते. परंतु मकर संक्रांतीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून या सणाला मकर संक्रांत असे म्हणतात. ही संक्रांत भारतभर वेगवेगळ्या नावाने साजरी केली जाते. या दिवशी सूर्यदेव उत्तर गोलार्धात येतो, म्हणजे सूर्याचे उत्तरायण होते. धार्मिक शास्त्रानुसार असे मानले जाते की देवलोक म्हणजे स्वर्गाचे दरवाजे या दिवसापासून उघडले जातात. भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेत असेही सांगितले आहे की जे लोक उत्तरायण आणि शुक्ल पक्षाच्या काळात शरीराचा त्याग करतात, म्हणजेच मृत्यू पावतात, त्यांना पुन्हा देह धारण करून मृत्यूलोकात यावे लागत नाही, म्हणजेच त्यांना मुक्ती मिळते. असेही म्हणतात या दिवशी भगवान विष्णूंनी पृथ्वीवरील असुरांवर विजय मिळवला, म्हणून विष्णूंचा विजय उत्सव म्हणून देखील मकर संक्रांतीचा सण एकमेकांचे तोंड गोड करून पतंग उडवून साजरा केला जातो. मकर संक्रांती हा सण अनेक धार्मिक व पौराणिक कथांशी देखील जोडला गेला आहे. असेही काही लोक मानतात की गंगा नदीने पृथ्वीवर याच दिवशी मानवी रूप धारण केले, म्हणून संक्रांती दिवशी गंगा नदीत स्नान करणे व नदीच्या काठावर दान करणे हे विशेष महत्त्व मानले जाते. तसेच या दिवशी तीर्थराज प्रयाग व गंगासागर स्नानाला अधिक महत्त्व आहे. महाभारतातील पितामह भीष्म यांनी याच दिवशी आपला देह त्यागला होता. सूर्यदेव हा प्रकाश, शक्ती व ज्ञानाचे प्रतीक मानले जाते. शनिदेव सूर्यपुत्र आहेत, म्हणजे सूर्यदेव व शनिदेवांचे पिता पुत्रांचे नाते आहे. म्हणूनच सूर्यदेवाने शनिदेवांना वरदान दिले होते की वर्षातून एकदा तरी पिता आपल्या पुत्राच्या घरी भेटावयास येईल. मतभेद असूनही पिता पुत्रांची सस्नेह भेट याच दिवशी होते. म्हणूनच या नात्यातील मतभेद दूर होऊन एकमेकांविषयी आदर व प्रेम, स्नेहाचे नाते या दिवशी जपले जाते. तसेच सूर्यदेव शनिदेवांच्या घरात प्रवेश करताच शनिदेव त्यांचे मनोभावे स्वागत करतात व त्यांना तिळगुळाचा गोड नैवेद्य दाखवतात. तोच आनंद सोहळा आपण एकमेकांना तिळगुळ देऊन वाटून साजरा करतो. सूर्यदेव शनिदेवांच्या राशीत आल्यावर ते शनिदेवांचे घर सुखसमृद्धीने भरभराटीने संपन्न करतात, अशी धार्मिक भावना आहे.
तसे या दिवसात सर्वच राशींना सूर्य हा फलदायी असतो. या दिवशी सूर्यदेवांना प्रसन्न करण्यासाठी लोकरीचे, कापसाचे, कपड्याचे दान करतात. धान्य, तिळगुळ आदी वस्तू गरजूंना दान केल्या जातात. ही परंपरा आहे. तसा हा सण 3 दिवसांचा असतो. पहिला दिवस भोगी. या दिवशी सर्व भाज्यांना एकत्र करून भाजी बनवले जाते, त्याला खेंगाट म्हणतात व त्याचबरोबर बाजरीची भाकरी तीळ घालून करून देवांना नैवेद्य दाखवला जातो. स्त्रिया या सर्व भाज्यांचा ओवसा करतात व दुसऱ्या दिवशी संक्रांत दिवशी मंदिरात ओवसायला जाऊन एकमेकींना स्नेह देऊन तिळगुळाचे वाटप करतात. आपला सांस्कृतिक वारसा जपतात. तसेच तिसरा दिवस हा किंक्रांत म्हणून असतो. हा दिवस कोणत्याही कार्याला अशुभ मानला जातो. मकर संक्रांतीला काळे कपडे परिधान करतात. विशेषतः स्त्रिया काळी साडी नेसतात, कारण काळा रंग हा उष्णता शोषून घेण्याचे काम करतो व धार्मिकदृष्ट्या काळा रंग वर्ज्य मानला जातो. परंतु संक्रांती दिवशी हा काळा रंग वापरला जातो. शनिदेवांचे आवडतं वस्त्र हे काळे असल्याने त्यांना प्रसन्न करण्यासाठी देखील हे वस्त्र वापरतात. तसेच असेही म्हणतात, जेव्हा सूर्यदेव शनिदेवांच्या राशीत प्रवेश करतात त्यावेळी सूर्यांची पत्नी छाया म्हणजे सावली हिने काळी वस्त्रे परिधान करून शनिदेवांना प्रसन्न केले होते. तसेच या दिवसात सूर्याचे उत्तरायण चालू असल्याने उष्णता वाढत असते. ती उष्णता काळा रंग शोषून घेतो, म्हणून या दिवशी काळी वस्त्रे परिधान केली जातात. या दिवसात दान करणे विशेष महत्त्वाचे मानले जाते. सूर्यदेव, नवग्रह, देवी देवतांची पूजा करणे हे सुद्धा पुण्यकर्म केले जाते. महिला या दिवशी सुवासिनींना हळदी कुंकवाला बोलवून भेटवस्तू स्वरूपात दान करतात व तिळगुळाचा आनंद लुटतात. अशा प्रकारे मकर संक्रांतीतील धार्मिक व पर्यावरणीय समतोल राखला जातो. आजची मकर संक्रांतीची माहिती आपणास कशी वाटली नक्की कमेंटद्वारे कळवा. अशाच नवनवीन कथा व माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काय आहे पुढील कथा ती उद्याच्या भागात पाहू. तोपर्यंत धन्यवाद.